मुंबई, जिथं स्वप्न उभी राहतात, पण अनेकांचे हक्क मात्र झोपडीतच अडकून पडतात. आता हे बदलणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने दादरच्या ऐतिहासिक राजगृह येथून एक क्रांतिकारक जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. हा जाहीरनामा म्हणजे कागदावरची आश्वासनं नाहीत, तर वस्त्यांमधून आलेली हाक आहे. त्यामुळे सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, वंचित, शोषित समूहांसह सर्वच घटकांच्या विकासाचा दृष्टिकोन या जाहीरनाम्यात मांडण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीची सत्ता आल्यानंतर बंद पडलेल्या 114 मराठी शाळा पुन्हा सुरू होणार आहेत. गेल्या 10 वर्षात बंद पडलेल्या मुंबईतील मराठी शाळांना नवसंजीवनी मिळणार आहे. पहिल्या वर्गापासून मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये शिक्षण, रखडलेली शिक्षक भरती तातडीने पूर्ण होणार आहे. तासिका तत्वावरील शिक्षकांना सन्मानजनक वेतन आणि नोकरीची हमी देखील मिळणार आहे. जात, धर्म, आर्थिक स्थिती न पाहता मुंबईतील प्रत्येक नागरिकाला समान नागरी सुविधा मिळणार आहे. झोपडपट्ट्या असोत वा चाळी, तर तेथील दुय्यम वागणुकीला आता पूर्णविराम मिळणार आहे. ज्यांच्या श्रमावर मुंबई स्वच्छ राहते त्या सफाई कामगारांना कंत्राटी नव्हे तर थेट कायमस्वरूपी नोकरी देणार आहे. मोफत आरोग्य तपासणी, मुलांसाठी शिक्षण शिष्यवृत्ती देणार आहेत. हा कष्टकरी हातांचा सन्मान Vanchit Bahujan Aaghadi करणार आहे. हॉकर्स म्हणजे अतिक्रमण नाही, ते आहेत मुंबईची अर्थवाहिनी. त्यांना संरक्षण झोन, ओळखपत्र, आरोग्य विमा आणि कौशल्य प्रशिक्षण देणार आहेत. विशेषतः महिला कामगारांसाठी 2000 रुपयांचा गॅरिमा फंड आणि मोफत बेस्ट बस पास मिळणार आहे. महिलांच्या नेतृत्वाखाली व्यवसायांसाठी 100 कोटींचा बीज निधी, बांधकाम साईटवर महिला कामगारांच्या मुलांसाठी सुरक्षित पाळणाघरे सुरू करण्यात येणार आहेत. वंचित बहुजन आघाडीने हा जाहीरनामा वातानुकूलित खोलीत बसून तयार केलेला नाही, तो चाळीत, वस्त्यात, झोपडपट्ट्यांमध्ये जनतेमध्ये संवाद साधून घडलेला आहे. मुलांच्या शिक्षण हक्कासाठी, कामगारांच्या आयुष्यात सुखाचा उजेड पेरण्यासाठी आणि मुंबईच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा आहे वंचितचा क्रांतिकारक जाहीरनामा. आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करायच्या असतील तर तमाम मुंबईकरांनी एक संधी वंचितला द्यावी, असे आवाहन जाहीरनामा प्रसिद्ध करताना वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर यांनी केले आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य वंचित घटकांना सत्तेत घेऊन जाण्यासाठी आपल्या मताची ताकद ओळखूया, परिवर्तन घडवूया. चला निर्धार करूया, एक संधी वंचितला देऊया. मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी एक संधी वंचितला. धन्यवाद. जय भीम.